मस्त शर्ट वाटतो का टी शर्ट व्हाईट कलरचा, ब्लॅक अँड व्हाईटचा. बाय बाय करा त्यांना.
Bye bye. उद्या येतो आम्ही तुमच्या बाजूला. उद्या गर्दी असली तर बघा.
रिक्षावाला दिसला का? तो नाही ना?
आई काहून इथलं?
त्या काजू बघायचे होते ना सोलायला. हा.
हे दुकान आहे
चालू आहे ना ते काय. नमस्कार, लाईक डन. का काका आले पुणेकर. हो हो, पुणेकर काका आले. दि
आई एक एक सगळ्या भाज्या घेऊ. आई टोमॅटो, आई टोमॅटो खाऊ शकता, आई टोमॅटो खाऊ शकता.
दिव्यानी ताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं Ashwini somoshi चॅनलमध्ये.
आई त्याच्यात कारलं खाऊन नाही दिलं ग खायला.
हा
आता तू कारलं पण घेशील हं?
कोणाला? अगं दुकान बंद आहे पण आता
कसं काय?
तर बंद झालेलं आहे, काय माहिती. चला बचमेल आता.
चला आई आपल्या दुकानात भेटते ना.
अ नको आपलं दुकान, आपल्या काय लाडूचं दुकान आहे का? आता जायचं आणि हे करायचं,
काय
तुम्हाला ट्युशनला नेऊन घालायचं.
आई रोशनी
रुपेश दादा नमस्कार. पिके काका नमस्कार म्हणत आहे तुम्हालाही. स्वागत आहे सर्वांचं Ashwini somoshi चॅनलमध्ये. आठवण येते, त्यांची आठवण येते, माझ्या बरोबर व्हिडिओ काढला अस. हो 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 हो, आम्ही पण मिस करतो काका, आम्हाला पण आठवण येते. दोन नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आई थोडं अं,
आपले व्हिडिओ कसे वाटतात तेही जा सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात आपले, नक्की जाऊन बघा.
रुपेश गायकवाड, तुम्ही येत नाही माझ्या लाईव्हला. रुपेश दादा, तुम्ही काका म्हणताय तुम्ही येत नाही लाईव्हला त्यांच्या काकांच्या. सर्वांचं स्वागत आहे Ashwini somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. गप्प आहे. हा शिक्षा
ಇರ್ ಮುರನ್ ಅಲ್ಪ ಒಂದು ಕೊಡ್ತತ್ತೆ ಅವ ಅಂಗಡಿ ಬಂದು ಅಲ್ಪ
आले होते मी. बंदच आहे दुकान, बंद आहे. पोरीला ट्युशनला घेऊन जाते.
आई आई एक महिना झाला
<laughs>
अंकल म्हणते.
परत ते आण बरं कपडे काय एक एक. ते कपडे दे.
ते बंद कर ना ते.
<laughs>